नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले सकाळचे 6:30 बघा आणि आमची चालू आहे चहा. आईनी मी चहा ठेवली, रात्रीचं दूध होतं त्याची. आणि आज आमचे पित्र, तर आता पित्राच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. पण म्हटलं आता एकदा चहा घेऊ आणि मग चालू करू. आंघोळी वगैरे झाल्या. तर आई घेताय बघा चहा.
या चहा घ्यायला.
आम्ही प्लेटातच पितो, किती सोनूच पप्पा बोलले तरी आम्हाला प्लेटाच आवडत्या.
हा, 6:30 वाजले आता, या चहा घ्यायला. चहा पाण्याचाच टेम आहे आता.
तर सोनू मला म्हटला की आता एक्झामची तयारी करायची आहे, तर मम्मी तू पूजा करून घेत जाय, कारण की पूजाला लागतो अर्धा तास.
मी 7:30च्या नंतर मग आंघोळ ते करून देवपूजा, देवाची प्रार्थना वाचून घेचून चालला जायचं.
मग तर ठीक आहे, मी आजपासून मग मीच पूजा करायची. तर बघा समू झोपलेली पलंगावर आज. तिकडं खूप अडचण होत होती आम्हाला, तर आम्ही मायली की आज पलंगावरच झोपलो होतो. तर बघा ताई, आमच्या गच्चीवरचं वातावरण दाखवते तुम्हाला आणि बाहेर कसं दिसतं ते पण दाखवते. सकाळी सकाळी अशी धुई पडलेली राहते बघा शेतानी. आता जर शेतात गेलं तर पूर्ण ओल्लं होऊनच येतं माणूस. हा रस्ता आहे, हे आपल्या टाक्या, ही मक्का आणि हे जुनं घर बघा, एवढं पाडणं झालं आपलं. आणि तिकडे चूल चालू आहे. तर बघा कसं दिसू लागलं शेतामध्ये. खूप थंडी वाजते बरं का थंडीच्या दिवसामध्ये. आणि ते बघा ताई दत्ताचं मंदिर, आता सकाळी 7 वाजता तिथं आरती चालू होणार आहे. तर मी आले बघा ताई फुलं घेऊन पूजेसाठी, आता करून घेते पूजा. आणि समूची हालचाल चालू झाली म्हणजे समू 10-15 मिनिटात उठणारच आहे आता. तर पूजा झाली पाहिजे माझी तोपर्यंत.
Good morning Samu, good morning. झोपी झाली? हा, उठली तू, उठली उठली. इथं आई बसलेली आता समोपाशी,
पोरी पशी बसेले मी सोबत बशी.
मम्मी तिकडे स्वयंपाक करते. काय समू, काय काय? श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज देवपूजा मम्मीने केलेली, मी अभ्यास करत होतो तर.
आणि रांगोळी टाकलेली नाही बघा तिथं. आई म्हणली की आज पित्रा असल्यामुळं देवापुढं रांगोळी टाकायला चालत नाही, तर मी पूजा करून घेतली. समू आता उठली, तिचं शिसू झालं आणि आता करते सोनूचा डब्बा. याच्यात बटाट्याची भाजी करते त्याला. तर अगोदर काय केलं मी, बटाटे टाकून असं मीठ आणि वाफून घेत असते. मग याच्यामध्येच लाल मिरची आणि आपल्याला जे कोथिंबीर अद्रक लसूण टाकायचं ते टाकते.
बाय.
तर समूह खेळती बघा इथं. आता वाजले सकाळचे 8:05 आणि सोनू चालला शाळेत.
बाय.
बाय कर बाळा सगळ्यांना.
बाय.
हळू जा, इकडे इकडे बघा जा रस्ता क्रॉस करताना.
हा. हो.
तर सोनू गेला आता शाळेत, स्वामिनी खेळती इकडं आणि आई बघू काय करते इथं. तर बघा आत्या.
हा, कोथिंबीर निसू राहिली.
तर छान आता पातोड्याला मस्त कोथिंबीर टाकू आत्या आपण.
हा, कढीला, पातोड्याला, रशीला.
हा, तर चला स्वयंपाक काय काय झाला दाखवते मी तुम्हाला. आता वाजले सकाळचे 9:30 आणि आमचं वरण बी शिजलं आणि भात लावलेला आहे मी इकडं. इकडं पीठ भिजून ठेवलेलं आहे बघा. आणि स्वामीनी दाखवते मी तुम्हाला काय करते इथं. तर काल आम्ही जडी घालून आणली होती बघा तिला, तर तिला काही आंघोळ घालायची सांगितलेली नव्हती. तर मी छान असं गरम पाणी डेटॉल टाकून तिला पुसून घेतलं आणि तिचा असा मेकअप करून छान स्वामीनी झोपली आमची निवांत मस्त. आणि इकडं ठसका जर झाला तर स्वामीनी लगेच उठणार, म्हणून आम्ही सीताच्या घरामध्ये तिकटं भाजून घेतोय. आईला तिखट काढून दिलं, दाखवते मी तुम्हाला. तर बाहेर बघा आज छान ऊन पडलेले, मस्त कपडे वाळते आमचे, कपडे वगैरे सगळं आवरलं, आता फक्त राहिला स्वयंपाक. तर आत्याला असं तिखट काढून दिलं मी भाजायला. हे कशाचं आहे आत्या अलीकडचं?
हे रशी, हे ती वडी आणि कढी.
हे वडी आणि कढीचं तिखट दिलं.
हा,
मिरच्या त्यांना म्हणलं तुमच्या अंदाजानं काढा, बाकीचं मी काढून दिलं. आणि हे रशीचं आहे बघा.
हे रशीचं आहे, ही डाळ आहे आणि ही मिरची, लसूण, कांदा, खोबरं आणि हे गोजवार भाजायला टाकेल हे बा.
तर आता इकडं बोजवर भाजू राहिले बा.
हा.
मी आता त्यांना तिखटं काढून देते आणि लगेच ते इथं फोडणी देऊन घेईन.
नमस्कार मंडळी, तर आता आपली एंट्री झाली पहा व्हिडिओमध्ये. मायचा आणि सोनूच्या मम्मीचा स्वयंपाक करणं चालू आहे. तर हा पित्राचा स्वयंपाक आहे
सांगितले मी जायला आधी.
सांगेले आहे ना. तर आमचे पित्र पाठीमागच व्हायले, ते तुम्हाला व्हिडिओत दाखवले. मग आज डबल पित्र का, तर बाबाला एक भाऊ होते अजून, हे त्याच्या नावाचे राहते आहे ना ग.
हा.
हा
एक 7, 8, 10 लोक राहते दरवर्षी जेवायला आहे ना.
हा, राहतेच ना.
जास्त राहते
पण ह्या वर्षी आम्ही बाहेरचं काही कोणी जेवू घालणार नाही, एक पित्तर घालणार आहे.
बाळ लहान आहे जरा.
बसाची अडचण, एवढे जाण्याचं स्वयंपाक करायची अडचण, तर एकदम शॉर्टकटमध्ये करणार आहे. घरचे आपले सगळे जेवायला राहील, भाऊ, आई, वडील ते, आणि एक पित्तर घालू.
सगळे. हा,
तर आता आपण कोणी काही जेवू घालणार नाही आणि सत्यनारायणच्या वेळेस मग बोलू सगळ्याला, आहे का नाही.
सगळ्यांना.
आता महिना दीड महिन्यानं करावंच लागेल सत्यनारायण, तेव्हा मग बोलू सगळ्याला. आता काही बोलवत बसत नाही आम्ही, लय परेशानी होती ती.
आईची झाली बघा कढी, तिखटं काढून देऊ राहिली मी सगळी तयारी. मग त्यांना म्हणलं तुम्ही बसल्या बसल्या फक्त फोडण्या द्या.
कढी टाकेल म्या, फोडणी दिली कढीला. हे.
कढी झाली, आता रशी.
हा, तर रशीचं पण हे पहा, लसण, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता काढून ठेवला.
आता रशी.
हा, याच्यात खोबरं ते काढलं बघा. आता एक एक तिखट वेगळं काढते, छोटं भांड आहे तर बसत नाही ना.
रशीची तयारी चालू आहे.
हा, वड्याचं तिखट काढेले, थापायचं हे वड्याचं तिखट आहे.
रशीची तयारी चालू आहे.
हा, रशी आणि वड्या राहत असत्या.
हा.
हा, आणि त्या घरामध्ये बिना ठसक्याचं म्हणजे वरण शिजायला टाकलं होतं आणि भात लावलेला आहे, तर ते बी झालेले.
तर पाहत राहा व्हिडिओ.
हा,
आता वाजले 11 आणि sonuchimummy करू राहिली चहा. कोणासाठी?
सगळ्यासाठी
आणि आपल्या घराचं पाडायचं काम चालू आहे ना, तर तिथल्या माणसाला बी.
आणि घरातल्या सगळ्याला, कारण की आज हे पित्र, तर मग आम्ही काही परत स्वयंपाक केलेला नव्हता, फक्त सोनूचा डब्बा करून दिला होता सकाळी वेगळा. तर आता सगळे चहा घेऊ, तर मग थोडंसं तकवा आल्यानं होतं.
हा, तर सकाळी जेवणार नाही आता आहे ना.
सकाळी नाही जेवणार आता, 12च्या नंतर.
11:45 वाजले आता. समू झोपेले आणि आई झोका देऊ राहिली आहे नाही.
हा,
आणि sonuchimummy आणि माय यायचा स्वयंपाक चालू आहे. तर बघू आता आपण की कुठपर्यंत आला यायचा स्वयंपाक. काय
काही नाही, वरणाला पाणी गरम करते, गॅसवर लाईट गेली आता इकडं, आणि आई पातोड्या कापताय.
हा, पातोड्या कापू राहिले.
काल बी मी पित्राला गेलतो ना मा, तिथं बी रशीन पातुड्या लय भारी व्हायला होत्या.
हा. हा, रशी पातोड्या आणि कढी.
कढीचं काही नाही जास्त, रशी पातुड्या लय भारी लागत्या.
हा,
बाकी झाला का मग सगळा स्वयंपाक?
पोळ्या राहिल्या, खीर राहिली अजून.
अच्छा, कशा कापते एकदा पाहून घ्या.
हा पा.
तर चालू दे मग.
हा हा.
आता 12 वाजून 20 मिनिटं झाले आणि फक्त पोळ्या राहिल्या आता आहे ना ग?
हो, सगळं आवरलं लगे.
एवढंच पीठ आहे का?
आतापासून सगळे घरी नाहीये, आतापासून करून ठेवू, पुन्हा त्या शिळ्या होऊन जाईल म्हणून.
जशा लागल्या तशा चपात्या करू, बाकीचा स्वयंपाक एकदाच.
हा, एकदाच.
भांडे घासून राहिले.
मायचे चालू आहे भांडे घासणं. लय मोठे भांडे पडले मा.
हा, मग स्वयंपाक केला ना, तर मग त्या स्वयंपाकाची पडे भरली आणि ते आता धुवून काढायची.
हा
ह्या अशा कामाची भांडेच पडत असते.
हाव ना.
तर आम्ही दोघी सासून आणि कसा केला स्वयंपाक बघा एकदा तुम्ही समोरून या सोनू शोपा.
तुम्ही दोघी सास सुनांना स्वयंपाक केला हे सगळ्या व्हिडिओत बघू राहिले, ते पुढचं दाखवा आता.
हा, तर याच्यामध्ये वरण आहे बघा,
हा,
आणि चक्रीची भाजी करत असते, तर याच्यात कोरडी चक्रीची भाजी केलेली आहे.
ओके.
याच्यामध्ये खीर केलेली आहे. आमच्या घरी जास्त गोड खात नाही म्हणून खीर कमीच केली. याच्यात पातुड्या आहे, याच्यामध्ये रशी आहे, याच्यामध्ये कढी आहे आणि याच्यामध्ये भात आहे बघा.
आणि जी मंडळी आमची कामाला इकडे तिकडे गेलेली आहे त्यांच्यासाठी हे घट्ट वरण ठेवलेले आहे शिजून. मी याला संध्याकाळी फोडणी देईन गरम गरम आणि गरम गरम चपात्या करण. बाकीचं गरम केलं तरी पण चालतं. आणि याच्यामध्ये आता नैवेद्य काढणार या ताटामध्ये. आणि हे ताट याच्यामध्ये कुंकू, अक्षदा, धूप आणि हे बघा गंधगोळी, पाणी आणि अगरबत्त्या. तर आता पूजेची तयारी करायची.
तर सोनूची मम्मी आणि माझे वडील ताट रेडी करतायत पूजाचं. आता लगेच पित्तर पूजायचं आहे आपल्याला. तर आता 2 वाजू राहिले आणि पित्राचं पूजन करू राहिले पहा दादा. हे आता वर ताट ठेवून त्याचं दर्शन वगैरे घेते. आम्ही सगळ्यांना दर्शन वगैरे घेतले, मायना बी दर्शन घेतलं. आणि हे पित्तर आहे आपले, सोनूच्या मम्मीचा सक्का चुलता मामा सक्का मामा आहे, तेच पित्तर असते आमचे. आणि त्यानंतर आम्ही लगेच जेवायला बसलो. पहा हे असं जेवण आहे 3 ताटात. हे माझ्या एकट्याचं जेवण आहे बरं का. आणि माझे वडील आणि मामा म्हणजे पित्तर हे जेवायला बसले आणि आता बाकीचे जेवतील नंतर. तर चला आजच्या व्हिडिओत एवढंच. चला धन्यवाद, बाय.